नमस्कार आपण बघत आहो विशेष कार्यक्रम कार्यक्रमामध्ये आपल्याला स्वागत आहे आज आपल्याला भेटणार आहे डॉक्टर प्रियंका डोंगरदा डॉक्टर प्रियंका डोंगरदा या डॉक्टर टूट संचलक क्लिनिकच्या संचालिका आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी येथील त्यांनी बी डी एस एम डी केलेली आहे जाणून घेऊन दाताची काळजी आणि निगा कशी राखावी याविषयी नमस्कार मॅडम नमस्कार आ, मी डॉक्टर प्रियंका डोंगरसाळ माझं बी डी एस एम डी एस घाटी घाटी हॉस्पिटल मधून झालेलं आहे मी कन्झर्वेटिव्ह डेंटिस्ट आणि एम्बोडॉट्रिस्ट म्हणजे रूट केनाल स्पेशलिस्ट आहे तर रूट कॅनालचे वेगवेगळे प्रकार आणि दात कसं वाचवण्यात येईल याच्यात मी तज्ज्ञ आहे आणि आपल्याकडे योग्य डॉक्टरांची टीम आहे सर्व प्रकारच्या उपचारांसाठी त्यांचं नाव आहे डॉक्टर निकिता गंगोली डॉक्टर अबुली मुळे आणि डॉक्टर निलेश उबाळे Uh, मॅडम आपल्याकडे काय काय फॅसिलिटी आहे आपल्याकडे रूट केनाल ट्रीटमेंट दातांची कवी बसवणे जो दात आहे म्हणजे त्याला विजडम टूथ किंवा अक्कल दहार म्हणतात ते आपण काढू शकतो टूथ ज्वेलरी आजकाल कॉस्मेटिक पद्धतीमध्ये टूथ ज्वेलरी आणि स्माइल डिझाईनिंग पण आहे इम्प्लांट आहे आहेत रूट, रूट, रूट केनाल उपचार पद्धती कशी आहे रूट केनाल एक नॉर्मल रूट केनाल पण ज्यात आपण फक्त दातांची कीड काढून दातात मसा बसवतो आणि वेगवेगळ्या ट्रीटमेंट फॅसिलिटीज एक थर्मो प्लॅस्टिसाइज रूट केनाल असतं कोल कॉम्पॅक्शन रूट केनाल असतं वेगवेगळ्या आठ पद्धती असतात रूट केनालच्या दाताची कॅलरीज फिडिंग म्हणजे काय म्हणजे Uh, केरीज हुँ. केरीज एक्सकेवेशन म्हणजे दाताची कीड काढणे आणि दातात चांदी बसवणे किंवा दाताच्या कलरच सिमेंट बसवणे uh, दात कशामुळे होतात दाताची सफाई न ठेवल्यामुळे जेव्हा आपण दातांना ब्रश करत नाही रात्री झोपण्यापूर्वी मी तरी लोकांना सांगते की सकाळी एकदा ब्रश नाही केलं तरी चालेल पण रात्री ब्रश करणं हे खूप आवश्यक आहे uh, कशामुळे uh, आणि किती मुळे आज लहान मुलांचे सुद्धा दात किडीले होत आहे कशा पद्धतीने पाहिलं जातं आपण आज तर मॅक्झिमम लहान मुलांचे दात किडलेले आहेत कारण आपण त्यांना चॉकलेट वगैरे जास्त देतो आणि फास्ट फूड जास्त प्रोव्हाइड करतो तर युजली लहान मुलांमध्ये चॉकलेटचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांना किडणं जास्त होते व्यसन व्यसनधीन याचा ते परिणाम व्यसनांचा परिणाम होतो तंबाखू सिगरेट त्याचा परिणाम दाताची जी परत असते ज्याला आपण इनामल म्हणतो ना त्याच्यावर होत असं म्हणतो वर्षातून एक किंवा दोनदा तुम्ही दात स्वच्छ करून घ्यावा डेंटिस्ट्रीमध्ये तीन महिन्यातून एकदा तरी डेंटिस्ट मध्ये असं म्हणतो पण साधारण वर्षातून एकदा किंवा दोनदा तुमच्या डेंटिस्टला फॅमिली डेंटिस्टला भेटला तरी सांगतो भरपूर जणांच्या आता दाताचे प्रमाण आहे कोणाची किडीले होते लहानपासून मोठ्या पर्यंत तर असं एक वेगळं तुम्हाला असं काय वाटलं याच्यामध्ये नवीन एखादा पेशंट आला त्याच्यामुळे दाताचं शक्य नाही ते तुम्ही केलेलं आहे असं दा, म्हणजे दात वाचवणं शक्य नाही आपल्याकडे एक ट्रीटमेंट होते दात पेशंटला सगळीकडे दात काढायला सांगितलं होतं कारण दाता पेशंटला वरचा हाड नव्हता तर आपण हाडाची सर्जरी करून तो दात वाचवलेला आहे तो फॉलोअपचे फोटोज पण आहेत आपल्याकडे असं कुठं कुठून पेशंट आपल्याकडे आपल्याकडे सिल्लोर कन्नड आणि छत्रपती संभाजीनगरचे पेशंट असतात काय आव्हान का का ती हो दात दुखलं तरी घरीच असतात तंबाखूमुळे दात खंड होतात त्याच्यासाठी काय उपाय काय तुम्ही दात होऊन दाताची ट्रीटमेंट जितकी तुम्ही पोस्टपोन कराल ना तितकी ती महाग होत जाते म्हणून आज जर दात किडलाय तर लगेच डेंटिस्ट कडे जावं तुम्ही आणि जर तो दात किडलेला आहे आणि तुम्ही उपचार नाही केला तर तो रूट केनाल ला जातो दाताचा उपचार नाही केला तर मग तुम्हाला सिस्ट किंवा सूज पण येऊ शकते आणि असं करत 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 दाताचं काम वाढत जातं त्यामुळे लवकर डेंटिस्टला दाखवलेलं बरं हल्ला दात असते हा त्याला म्हणतात स्प्लिंटिंग स्प्लिंटिंग ट्रीटमेंट असते हलणारे दाता आपण स्प्लिंटिंग आणि स्वच्छ करून त्यांना पक्क करू शकतो आणि जर खूपच कॉम्प्रोमाइज असेल तर मग दात काढून इम्प्लांट करू शकतो काही तर ते काढावेच लागतात हलणारे दात जे असतात ते काढावेच लागतात आणि जी शेवटची लहाड असते चावण्यात ती तर आपल्याला काढावीच लागते आणि ती, ला ती नाही बसवली तरी चालते कारण ती एकदम शेवटी इकडे असते पण समोरचे दात आपल्याला बसवावीच लागतात म्हणजे दात तो कोण म्हणतात तुम्ही ते कशा पद्धतीने त्याचे तीन प्रकार असतात सर डेंचर म्हणतो आपण म्हणजे जी कवळी बसवतात ती किंवा दातांचा सपोर्ट घेऊन एक ब्रिज बसवतो ती आणि हाडांमध्ये स्क्रू टाकतो त्याला इम्प्लांट म्हणतो काही समजा जे म्हाते माणस आहे त्यांचे दात बघितलं काढून पण ठेवतात आणि पुन्हा पण पण याच्यानंतर एक आजूक गरज नाही राहत ते दातांच्या हाडांवर असतं जसं जसं वय वाढत ना हाड झिजतात तर इम्प्लांट पद्धत ही वय झाल्यावर आपण नाही करू शकत ब्रिज पण आपण वय झाल्यावर नाही बसवू शकत तर आपल्याला कवळेच बसवावी लागते तुमचा हॉस्पिटलचा पत्ता सांगा हॉस्पिटलचा सा पत्ता आहे हॉस्पिटलचं नाव आहे डॉक्टर टूथ एडव्हान्स डेंटल क्लिनिक पत्ता आहे एनफोर्स सिडको एम आय टी हॉस्पिटल जवळ कामगार चौक आणि संपर्क करा एट सेव्हन ट्रिपल एट थ्री वन टू फाईव्ह नाईन ह्या संपर्क क्रमांकावर